आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची काटेकोर अंमलबजावणी करा, नोडल अधिकारी तथा तहसीलदार गजानन गुरव यांच्या सूचना. केंद्र शासनाने जाहीर केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्व अधिकाऱ्यांची मार्गदर्शनपर बैठक तहसीलदार गजानन गुरव यांच्या अध्यक्षतेखाली शिरोळ तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे नोडल अधिकारी तथा तहसीलदार गजानन गुरव यांनी योजनेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी मार्गदर्शन सूचना केल्या. यामध्ये गाव पातळीवरील शेतकरी कुटुंबांची माहिती दर्शवणारी यादी दिनांक वीस फेब्रुवारीपर्यंत तालुकास्तरीय समितीकडे पाठवावी. एखाद्या शेतकऱ्याची हरकत असेल तर त्याची पडताळणी ग्रामस्तरावरील समितीने करून पात्र शेतकऱ्यांच्या यादीत समावेश करावा. या कामात कोणतीही हयगय न करता काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी सूचना तहसीलदार गुरव यांनी केली. योजनेबाबतची सविस्तर माहिती देताना गुरव म्हणाले, केंद्र शासनाने जाहीर केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेले शेतकरी आणि त्यापेक्षा अधिक शेती जमीन असणारे शेतकरी असा दोन स्वतंत्र याद्या तयार करावयाच्या आहेत. यासाठी दोन स्वतंत्र परिशिष्ट दिले आहेत, त्यानुसार गणना यादी करण्याची आहे. पात्र शेतकरी खातेदारांची यादी करताना नाव, लिंग, जातीचा प्रवर्ग, बँक खाते, आधार कार्ड किंवा शासनमान्य ओळखपत्र आदी बाबी संकलित करण्यात याव्यात अशी सूचना तहसीलदार गुरव यांनी दिली.
प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेची जी केंद्र पुरस्कृत योजना आहे त्याचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनानं चार तारखेला चार फेब्रुवारीला निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्याची जबाबदारी आहे ती महसूल विभागाकडे दिली आहे आणि तहसीलदार आणि तालुक्याचा नोडल ऑफिसर म्हणून आज आम्ही तालुक्यातले सर्व तलाठी, कृषी सहाय्यक, मंडल अधिकारी, आम्ही सर्व आमचे नायब तहसीलदार आणि संस्था सचिव यांची बैठक आयोजित केली होती. ती बैठक घेऊन शासनानं जो कालबद्ध कार्यक्रम आखून दिला आहे, शासनाने कॅलेंडर ठरवून दिले कुठल्या दिवशी काय काम करायचं, तर त्या कालबद्ध कार्यक्रम आम्ही या सगळ्यांना समजावून सांगितलं. त्यानुसार आजचा दिवस हा प्रशिक्षणाचा होता. दहा फेब्रुवारीपर्यंत आमच्या तलाठ्यांनी गावनिहाय पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करायची आणि ती यादी आम्ही पंधरा ते वीस फेब्रुवारी या दरम्यान प्रसिद्ध करणार आहोत गाव स्तरावर. माझी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी गावामधल्या या प्रसिद्ध केलेल्या याद्या तपासून बघाव्यात, वाचून बघाव्यात. त्यामध्ये कुठलीही अडचण असेल तर ती गावस्तरीय समितीकडं मांडावी, म्हणजे त्यांच्या अडचणीचा विचार करून त्या याद्या दुरुस्त करणं आम्हाला शक्य होईल. या गावस्तरीय समितीमध्ये तलाठी, हे खातेदारांची माहिती आणि शेतकऱ्यांच्या क्षेत्राची माहिती संकलित करते. तर कृषी सहाय्यक आहेत ते अन्य गावातलं क्षेत्र असेल त्याची माहिती एकत्र करतात आणि आमचे संस्था सचिव आहेत ते बँक खात्याची माहिती घेतात. या व्यतिरिक्त अजून कुठलीही माहिती शिल्लक राहत असेल तर ते शेतकऱ्यांनी आम्हाला द्यावी असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
शासनाने दिलेल्या कार्यक्रमानुसार दिनांक सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान खातेदारांची यादी तयार करून त्याचे वर्गीकरण दिनांक दहा ते बारा तारखेपर्यंत करण्यात यावं. दिनांक पंधरा ते वीस तारखेपर्यंत पात्र शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करून हरकती घ्याव्यात. त्यानंतर संगणीकृत यादी तहसील कार्यालयाकडे पाठवावी. दिनांक बावीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान यादीची तपासणी करून केंद्राच्या संकेतस्थळावर पाठवण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार गुरव यांनी यावेळी दिली. या बैठकीस नायब तहसीलदार जे वाय दिवे, तालुका कृषी अधिकारी गायकवाड, सहाय्यक निबंधक बी जे शिंदे यांच्यासह कृषी सहाय्यक, तलाठी, मंडलाधिकारी, विविध सोसायटीचे सचिव, तहसील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.